स्तव हे परसुनी खाली
करुणा
दुर्गे दुर्घट भारी तुझ बिन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
वारे वारे जन्म
नमः पार्वती पते हर हर महादेव. तुळजा भवानी माता की जय. नारायण भगवान. दुर्वी दुर्वी प्रेम कृपा देवाची.
सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नघटित फळा तुझ गौरी कुमरा गंगा मुकुट शोभा ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
शोभा जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरसुर वक्र.
मंगलमूर्ती मोरया.
जय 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 मयुरेश्वरा, जय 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 मयुरेश्वरा. मंगलमूर्ती पार्वती बाळा,
मंगलमूर्ती पार्वती बाळा.
सुरवर मुनी जन ध्यानी तुझला,
सुरवर मुनी जन ध्यानी विघ्न निवारी शमवी सकळा.
सकळा. कमलमयन हे मनोहरा. गणपती बाप्पा मोरया,
मंगलमूर्ती मोरया.
जय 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 मयुरेश्वरा,
जय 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 मयुरेश्वरा.
करुणा स्तव हे परसुनी खाली,
करुणा तव हे परदुनी खानी.
जगत जहानी जगतानी.
शरण मी आलो अति दीनवाणी नरहरि सीते तव पदिखारा.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
जय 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 मयुरेश्वरा,
जय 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 मयुरेश्वरा. हे सदना
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे
वरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्गत भारी तुझ बिन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
वारे वारे जन्म मरणाचे वारी. जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
बोल बोले बाबा तुझ ऐसे नाही ठाई शौर्य परंतु नावले काही.
साहे विवाद करता पडलो प्रवाही ते तो भक्ता लागे ते तो दासा लागे भाव सरवलाहे. जय देवी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होते जगदासा देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून भरपूर आशा हर हर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक
एका दत्ता आवाक्याची कैती गए रही माता पराही परतारी कैसा आहे जन्म मरणाचा पूर्णासे अंत.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरे
दत्तांगे प्रणिपात क्रीडा
प्रसन्न होऊन गेला आशीर्वाद दिदला जन्म मरणाचा फेरा तुक फेरा. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान ध्यानापारे माझा झाले उन्मान.
विठोबानाचे झाले बळवान एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता.
धुमधुमले पाताळे उठला पटी शब्द थरथरला धरणी धरवाणी लागेला.
जय गौरी मैया जय श्यामा गौरी तुमको निश दिन ध्यावत मैया जी को हर दिन ध्यावत. हरे ब्रह्मा शिव हरे ओम जय अम्बे गौरी.
नर मुनि जन सेवक
सुर नर मुनि जन सेवक
कुंडल शोभित नासाग्रे मोती
मैया नासाग्रे मोती
कोटि चंद्र दिवाकर
कोटि कोटि सूर्य प्रभाकर
लागत
गौरी
पुरभयहीन करे.
ओम जय अम्बे गौरी.
ब्रह्माणी रुद्राणी तुम कमला राणी तुम शिव पटराणी.
ओम जय अम्बे गौरी.
चौसठ योगिनी गावत नृत्य करत करता.
ओम जय अम्बे गौरी.
पूजाचार अतिशोभित वरमुद्राधारी.
मैया वरमुद्राधारी.
मनवांछित गौरी. श्री अम्बे की आरती जो कोई नर गावे. आरती करो शंकर की.
आरती करो हर हर की करो नटवर की भोले.
सिर पर शशि का मुकुट सवारे तारों की पायल झनकारे.
सिर पर
करो शंकर की.
आरती करो हर हर की करो नटवर की भोले शंकर की. आरती करो शंकर की.
मणिका हार पहनने वाले शंभो है जग के रखवाले.
हरि का सुवर्ण पात्र
पाहि मधुप
तुम्हे माता पिता तुम्हे राम सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम रे बाप्पा मोरया रे. हर हर भोले नमः शिवाय.
जय जगदंबा जय जगदंबा जय जगदंबा जय जगदंबा.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे.
कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु.
आराम से आराम सबके पास है.
भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्याधिपत्यमयं समन्तपर्याय स्यात् सार्वभौम सार्व
पर्यन्ताय
पदे पदे
शरणं नास्ति त्वमेव शरणं मम.
प्रथमाकारुण्यभावेन रक्षस्व परमेश्वरी.
क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर.
पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे.
न जानामि न जानामि तवार्चना.
पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरि.
सहस्राणि क्रिया विधी या ठिकाणी आपण संपन्न करतो आहोत. त्याच्या दुसऱ्या दिवसाची सांगता या ठिकाणी आपण करतो आहोत. आज आपण आई भगवतीला एकशे आठ औषधींनी स्नान घातलेलं आहे. नवीन मंदिर जे आपण बांधलंय त्या मंदिराची विधिवत पूजा आठ औषधींनी आपण स्नान घातलेलं आहे. त्याचप्रमाणे असंख्य देवतेंचं आवाहन मूर्तींमध्ये आज न्यासाद्वारे केलेलं आहे. मूर्तीला आज आपण शय्या दिलेली आहे, मूर्तीला आज धान्यामध्ये ठेवलेलं आहे. उद्या ही सकाळी मूर्ती आपण प्राणप्रतिष्ठित करणार आहोत आणि तीन दिवसाचा विधी आपण सांगता करणार आहोत. यज्ञ यागादी कर्म करताना आपली भावना तेवढीच महत्वाची असते. आणि एक गोष्ट नक्कीच बघायला मिळते की या मंदिर परिसरात असणारा प्रत्येक कार्यकर्ता अनेक मनोभावे या ठिकाणी पूजेमध्ये सम्मिलित होतोय आणि ही भावना, हाच भाव आपल्याला आई भगवतीच्या जवळ नेणार आहे. आई भगवतीचा प्रसाद लवकरात लवकर आपल्याला प्राप्त करून देणार आहे. मनात भाव असेल ना तर दंडाला लावलेला शेंदूर सुद्धा गणपती म्हणून आशीर्वाद देतो. तसंच ज्या भावाने, ज्या भक्तियुक्त अंतःकरणाने आपण हा सगळा विधी संपन्न करतो आहोत, फक्त पूजेला बसलं म्हणजेच आपल्याला सगळा काही प्रसाद, सगळा काही आशीर्वाद मिळेल असं काही नाही. या पूजेमध्ये कुठल्या कोणी भांडी घासत असेल, कोणी मंदिर झाडत असेल, हे सर्व कर्म यज्ञाच्या अंगभूत केलं जाणार आहे. या प्रत्येक कर्माचं फलित यज्ञ एवढंच श्रेष्ठ आहे. आणि मग जेव्हा असा यज्ञ मनोभावे आपण संपन्न करतो आणि अत्यंत आर्ततेने आपण आरती संपन्न करतो, आर्ततेने आपण आपली प्रार्थना देवीकडे सांगतो, आर्ततेने आई भगवतीचा आशीर्वाद मागण्याचा प्रयत्न. अद्य द्वितीय दिनकर्मणा जगदंबिका कुलस्वामी समाहर दुर्गा स्वरूपा तुळजा भवानी प्रियतां तत्सर्वैर्व्यार्पणमस्तु पवित्र निष्कास्य. एकदा लाईट लावायला हरकत नाही, मंडपातले आणि बाहेरचे सगळे लाईट या ठिकाणी लावायचे. दुसऱ्या दिवसाची सांगता झालेली आहे. सगळ्या भाविकांना एक निवेदन असणार आहे. या ठिकाणी दुसऱ्या दिवसाची सांगता आपण करतो, याला आरंभ करतील. ठीक नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी माननीय शरद पवार साहेब यांच्याद्वारे मंदिराचं उद्घाटन संपन्न होणार आहे. हा सगळा विधी उद्या संपन्न होणार. निद्रा अवस्थेमध्ये स्थापन करून आपण केले, शय्याधिवास केलेला आहे. देवीला आपण निद्रा दिलेली आहे आणि त्यामुळे जेव्हा आपण आपलं बाळ झोपतो, आपण आजूबाजूला थांबतो का, त्याच्याजवळ आवाज करतो का, तर नाही करत, त्याला शांतचित्ताने झोपू देतो. तसंच जेव्हा आई भगवतीला आपण निद्रावस्था दिली आहे, आपल्या सगळ्यांना विनंती असणार आहे, आप ठिकाणी मंडपाला बाहेरनं नमस्कार करून आपण सगळ्यांनी मंदिर परिसर आणि मंडप परिसरातनं आपण लगेचच बाहेर जायचंय. जेव्हा निद्रा देवीचं आवाहन होतं ती शांतता या ठिकाणी असणं अपेक्षित असतं. उद्या पहाटे पाच वाजेपासून कार्याला प्रारंभ होणार आहे. अतिशय जल्लोषामध्ये आपण तुळजाभवानीची प्राणप्रतिष्ठा उद्या सकाळी नऊ वाजेपासून सुरुवात करणार आहोत. मात्र आज संध्याकाळी ती शांतता अपेक्षित असणार आहे. आपण सगळ्यांनी मंडपाला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या घरी आपण प्रस्थान करायचं आहे. या परिसरात कृपया कोणी थांबायचं नाहीये, ही सगळ्यांना विनंती आहे. ब्रह्मवृंदांना विनंती आहे. ठीक पावणे सहा वाजता आपल्या घरी नमः पार्वती पते हर हर
हर हर महादेव
तुळजा भवानी माता की
माता की जय.
भगवान की जय.
कालिके नानाम्बालिके अंबिके अंबिके अंबालिके ना अम्बा नमा नयति नयति मा नानामाचनकाः कश्चन
वा गुरुजी, ओ भाऊ, खाली बसून.
संतु चिंतित भवानी कृपा आशीर्वाद प्राप्तिरस्तु. धर्म की अधर्म का.
नमः पार्वती पते हर हर महादेव. तुळजा भवानी माता की जय.
नका. आजचा दिवस सगळ्यांसाठी फार महत्वाचा आहे. उद्यापासून सगळ्यांना या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शनाची संधी मिळणार आहे.
आई तुळजाभवानी माते की जय. मंडळी, तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या चॅनलची लिंक आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवा. तसेच काही कमेंट्स असल्यास व्हिडिओला कमेंट करा. Please share, subscribe to my channel. आपले तुळजाभवानी मातेचं मंदिर हे कौशल्य हॉस्पिटल ठाणे याच्या अगदी बाजूला आहे. आपण या सिरीजचा ब्लॉग वन आणि ब्लॉग टू ह्याच्या आधी बनवला आहे, तो मी या व्हिडिओच्या एंडला देतो. तुम्ही अजून तो पाहिला नसेल तो नक्की पहा. मंडळी, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. ओके, आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Part 3 ह्या सिरीजचा Part 3 लवकरच येणार आहे. Stay tune. Thank you.